ठाणे स्थानकातील फलाट क्रमांक पाच आणि सहाच्या रुंदीकरणाचं काम सुरू करण्यात आलं आहे. त्यामुळे एकतीस मे ते दोन जूनपर्यंत रेल्वेने मेगा ब्लॉक घोषित केला आहे. मध्य रेल्वे प्रशासनाने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस फलाट क्रमांक दहा आणि अकराच्या विस्तारीकरणाचं काम हाती घेतलं आहे. तसंच ठाणे स्थानकातील फलाट क्रमांक पाच आणि सहाच्या रुंदीकरणाचं काम घेतलं आहे. त्यामुळे एकतीस मे ते दोन जूनपर्यंत मध्य रेल्वेने मेगा ब्लॉक घोषित केला आहे. त्यामुळे अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहे. याचा थेट फटका रेल्वेच्या प्रवाशांना बसला आहे. आज सकाळपासून ठाणे रेल्वे स्थानकात प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं चित्र या निमित्ताने बघायला मिळालं होतं. त्याचप्रमाणे रेल्वेच्या या मेगा ब्लॉकमुळे रस्त्यावर जास्त गाड्या आल्याने पूर्व द्रुतगती महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र देखील बघायला मिळालं. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.